गणेश भक्तांच मनपूर्वक आणि सहश स्वागत विठ्ठल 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 का विठ्ठल मी जरा कामात आहे बाळाकडे जरा नीट ध्यान ठेवा आहो बाळाकडे जरा नीट ध्यान ठेवा ठेवाय तू काही काळजी करू न माझ्या काळजी खोलो काळजी खोलो असं म्हणताय पण कामात नामात एवढ कमकून जा की बाळाकडे लक्ष लागायचं नाही तुमचं अरे तुम्ही मात काम केलं माझ नीट ध्याने बाळाकडे <laughs> आला बघती यालिया पाहा कुठे माझा बाय कुठे पाहा समोर कुठे आओ आओ पाहा माझा बाय कुठे दाबा बाई तुम्ही सांता चपूरला पाय खात तोडवलेस इठला मेरा बिछानावरती तो तू सांगून की मला कशला मी बहादुर नाही त्याला मला कशला मी बहादुर नाही आता तुच्यात तो बाकी काही इठला रिटर्न मी रिटर्न मी रिटर्न प्रसंगी सुद्धा तू साथ सोडली नाहीस गोरा भक्ती का 마지 리쿠 마지 리쿠 마지막 마마지 리쿠 마지막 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 마 마지막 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 마지 마지막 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 마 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 마지막 마마지